लाडकी बहीण योजनेचे पैसे का अडकलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते कधी मिळणार? चला, आज आपण याचबद्दल सविस्तरपणे बोलूया. तर सगळ्यांच्या मनात जो एकच प्रश्न आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते अजून का आले नाहीत, थेट त्याच मुद्द्यावर येऊया. आपण याची कारणं शोधणार आहोत की नेमकं काय घडलंय. आणि या उशिरामुळेच ना एक नवीनच प्रश्न समोर आलाय, म्हणजे पैसे मिळतील तेव्हा नक्की किती मिळतील? दोन महिन्यांचे की चक्क तीन महिन्यांचे? तर बघा, सध्या दोन शक्यता वर्तवल्या जात आहेत. एक म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे मिळून तीन हजार रुपये, किंवा जर हे पेमेंट जानेवारीपर्यंत लांबलं तर मग नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी अशा तीन महिन्यांचे मिळून चार हजार पाचशे रुपये मिळतील का, अशी पण एक चर्चा सुरू आहे. पण इथे गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे जे चार हजार पाचशे रुपयांचं बोललं जात आहे ना, ते फक्त एक शक्यता आहे, एक अंदाज आहे. त्याबद्दल सरकारकडून अजून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण हो, एक गोष्ट मात्र नक्की आहे आणि ती म्हणजे दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये खात्यावर जमा होणार हे निश्चित झालं आहे. चला, रक्कम तर कळली, पण आता त्याहूनही मोठा प्रश्न, हे पैसे खात्यात येणार तरी कधी? याबद्दल जी माहिती समोर आली आहे त्यानुसार पैसे कधी जमा होतील याचा एक अंदाज बांधता येतोय.
आणि ही तारीख खूप खास असू शकते. असं बोललं जातंय की मकर संक्रांतीचा सण लक्षात घेऊन म्हणजे चौदा जानेवारीच्या आधीच हे पैसे सगळ्यांच्या खात्यात जमा केले जाऊ शकतात.
पण थांबा, हे पैसे मिळवण्यासाठी आणि पुढचे हप्तेसुद्धा वेळेवर मिळवण्यासाठी एक खूप खूप महत्त्वाची अट आहे आणि ही अट पूर्ण करणं आता बंधनकारक झालं आहे. याकडे अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही.
हे बघा, ई केवायसी आता काही पर्यायी राहिलेला नाहीये, ते आता बंधनकारक आहे. जर योजनेचा लाभ पुढेही घ्यायचा असेल तर ही प्रक्रिया पूर्ण करावीच लागेल, नाहीतर पुढचे हप्ते थांबू शकतात. आणि त्यासाठी आता वेळ खूप कमी उरला आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आता फक्त पाच दिवस शिल्लक आहेत. एकदम लक्षात ठेवा, ई केवायसी करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस डिसेंबर. ही तारीख खूप महत्त्वाची आहे, ती चुकता कामा नये.
म्हणजेच थोडक्यात काय, तर भविष्यातले हप्ते आणि आता मिळणारे पैसे निश्चित करायचे असतील तर लवकरात लवकर म्हणजे दिलेल्या मुदतीत ई केवायसी पूर्ण करणं गरजेचं आहे.
पण आता एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सरकार अचानक या केवायसीवर इतका भर का देत आहे? याचा अर्थ असा होतो का की येत्या काळात या योजनेच्या नियमांमध्ये किंवा तिच्या स्वरूपात काही मोठे बदल आपल्याला बघायला मिळू शकतात? हा एक मोठा प्रश्न आहे.